जिल्हा परिषदेच्या यशवंतराव चव्हाण सभागृहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दहा एप्रिल ते पंचवीस एप्रिल या कालावधीत जिल्हा परिषदेच्या वतीनं जिल्ह्यात समता पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हा परिषद समाज कल्याण विभाग, जिल्हा परिषद कास्ट्राईब कर्मचारी संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मराठा सेवा संघाच्या वतीनं भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी व्याख्याते डॉक्टर रवींद्र चिंचोळकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रसाद मिरकले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, प्राथमिक शिक्षणाधिकारी शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, कार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, जलसंधारण विभागाचे कार्यकारी अभियंता पारसे, कास्ट्राईबचे अरुण क्षीरसागर, मराठा सेवा संघाचे अविनाश गोडसे, लिपिक वर्गीय संघटनेचे राजेश देशपांडे, कर्मचारी संघटनेचे विवेक लिंगराज, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सीईओ मनीषा आव्हाळे यांनी आवाहन केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक न्याय देण्यासाठी अहोरात्र परिश्रम घेतले, त्यांचे विचार आत्मसात करा.
कुठे चाललोय, आपला देश कुठे चाललाय, आपला महाराष्ट्र कुठे चाललंय, आपला सोलापूर कुठे चाललंय हे आपल्याला कळत नाही, तर आपला इथे राहण्याचा किंवा त्यांच्या फोटोला वंदन करण्याचा आपल्याला मला वाटते हक्कच नाहीये, आपण तो गाजवूही नाही. त्यामुळे बाबासाहेबांनी जे विचार मांडले तुम्ही ते वाचत राहा, सातत्याने वाचत राहा, त्याची ते अंगीकारा. आणि आपण ज्या मंदिरात आज बसलेलो आहोत, जिल्हा परिषद जिथे विकासाचं सगळंच सगळ्याच गोष्टी कुठे येऊन ठेपतात तर मला वाटते जिल्हा परिषदमध्ये येऊन ठेपतात, कारण की सगळ्याची अंमलबजावणी ही जिल्हा परिषद मार्फत प्रत्येक समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत होत राहते. मग आपल्या आपल्याकडे जर इतके अधिकार आपल्याला दिलेले असेल की आपली एवढी मोठी जबाबदारी आपल्या खांद्यावर टाकलेली असते, वर्षानुवर्ष जी पार पाडत असू तर त्याच्यामध्ये काही कमी तर नाही पडत आहे ना. हा आजचा आपला दिवस आहे. म्हणजे सामाजिक घटक, वेगवेगळे घटक जे आहेत, जे शेवटचे घटक आहेत, त्यांच्यासाठी बाबासाहेबांनी नेहमी स्वतःचा जीव ओतून दिलेला आहे, पणाला लावलेला आहे. खूप पुढे जाऊन त्यांनी एक एक क्रांती करून एक निर्मिती म्हणजे समाजाची त्यांनी विशिष्ट एक निर्मिती केलेली आहे.
या प्रसंगी व्याख्याते डॉक्टर रवींद्र चिंचोळकर म्हणाले की जगातील सर्व राज्यघटनांचा अभ्यास करून भारताची लिखित स्वरूपातील राज्यघटना होय. संकुचित विचार बाबासाहेबांनी कधीच केला नाही. एकही क्षेत्र असं नाही ज्याचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा संबंध आला नाही. पूर नियंत्रणाच्या बाबतीत पाण्याचं व्यवस्थापन करण्यासाठी त्यांनी नदीजोड प्रकल्प मांडला असंही डॉक्टर रवींद्र चिंचोळकर म्हणाले.
या कार्यक्रमाला समाज कल्याण विभागाचे विस्तार अधिकारी स्वाती गायकवाड, विस्तार अधिकारी संदीप खरबस, एम एच बांगर, सहाय्यक लेखाधिकारी सावळा काळे, तालुका कृषी अधिकारी सचिन चव्हाण, दिनेश बनसोडे यांची उपस्थिती होती. या प्रसंगी मराठा सेवा संघ शाखा जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीनं भीमगीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कास्ट्राईब संघटनेच्या वतीनं मिठाईचं वाटप करण्यात आलं. सूत्रसंचालन विस्तार अधिकारी गुरव यांनी केलं. या प्रसंगी दैनिक प्रबुद्ध राजच्या जयंती विशेषांकाचं प्रकाशन मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वानंद म्युझिकल ग्रुपनं भीमगीत गायन केलं. दरम्यान कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी यांनीही भीमगीत गायन केलं.